अरे तानेशाही पे, अरे झंडा लेके, अरे बम्बू लेके, पत्थर लेके, चप्पल लेके, डरता क्यों है?
आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, पंचवटी परिसरामध्ये तणावाचे वातावरण. एका रात्रीतूनच वातावरण चिघळले. एका वादग्रस्त पत्रामुळे Nashik मध्ये दलित समाज आक्रमक. शहरातील दिंडोरी नाका येथे रास्ता रोको आंदोलन. पत्राद्वारे समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न. दलित समाजाची मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी.
अरे तानेशाही पे, अरे झंडा लेके।
पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न सुरू. या प्रकरणी 2 जणांना अटक, पोलिसांकडून अधिक तपास सुरू.